नमस्कार सर्वांना. हाय, हॅलो, कशा आहात सर्वजण? आशा करते सर्वजण स्वस्थ असाल, मस्त असाल. हा व्हिडिओ आहे पौर्णिमेच्या दिवशीचा. तर मी पौर्णिमेच्या दिवशी कोणकोणत्या सेवा करते ते मी इथे तुमच्याशी शेअर करणार आहे. जेव्हा शाळा असते तेव्हा मला या सगळ्या सेवा करायला जमत नाही, पण जेव्हा जेव्हा मला वेळ असतो तेव्हा तेव्हा मी या सेवा करतेच. आता देवाची भक्ती करण्यासाठी कोणताही वेळ असा ठराविक नसतो. आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण देवाची भक्ती करू शकतो. दररोज आपण त्या सेवा केल्याच पाहिजे असं काही नाही. आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण देवाची पूजा, नामस्मरण, सेवा करू शकतो. देवाला आपली फक्त वेळ पाहिजे असते. त्याने आपल्याला सगळं काही दिलेलं आहे. आपण त्याला काय देणार? तर आपण आपला फक्त वेळ देवासाठी द्यायचा आहे. आपल्याकडे दिवसातले चोवीस तास असतात. त्या चोवीस तासामधून आपण देवासाठी अर्धा ते एक तास नक्कीच काढू शकतो. ज्याप्रमाणे आपण मोबाईलमध्ये बॅलन्स टाकतो, मोबाईलचा रिचार्ज करतो, त्याप्रमाणे आपण आपल्या भक्तीचा बॅलन्स हा देवाकडे ठेवला पाहिजे, रिचार्ज करत राहिलं पाहिजे. जेव्हा आपण संकटात असतो किंवा अडचणीत असतो तेव्हा आपल्याला संकटातून, अडचणीतून बाहेर पडण्यासाठी या भक्तीमुळेच आपल्याला मार्ग मिळतो. जे मानसिक समाधान आपण कितीही पैसे खर्च करून आपल्याला मिळत नाही, ते मानसिक समाधान आपल्याला नामस्मरणातून नक्कीच मिळायला मदत होते. तर पौर्णिमेचा दिवस देवीसाठी समर्पित आहे. त्या दिवशी कुलदेवीची सेवा आपण करत असतो. तर मी इथे श्रीहरी विष्णूंचे व्यंकटेश स्तोत्राचे एकवीस आवर्तन केले, ते मी इथे तुमच्याशी शेअर करते. हरिओम व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्नमित विक्रम संकर्षण अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिन सृष्टिकर्ता जगन्नाथो माधव भक्तवत्सल गोविंद गोपती कृष्ण केशव गरुडध्वज वराहो वामन शैव नारायण अधोक्षज श्रीधर पुंडरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंह महासिंह सूत्रकार पुरातन रमानाथो महाभारत मधुर पुरुषोत्तम चोलपत्री शांत ब्रह्मदीन वरवरद श्रीनिधी सर्वभूतान भयत्कृत भयनाशन श्रीराम रामभद्र भवैन्दक मोचक भूतावास गिरावास श्रीनिवास श्रीपती अच्युतानंद गोविंद विष्णुर्वेंकटनायक सर्वदैविक शरणं सर्वदैविक देवतं समस्तदेव कवचं सर्वदेव शिखामणि इतितं कीर्तितं यस्य विष्णुरमित तेजस त्रिकाली पठे नित्यं पापं तस्य न विद्यते. राजद्वारे पठेत गौरी संग्रामे रिपुसंकटे भूत सर्वपिशाचाति भयं नास्ति कदाचन. अपुत्रो लभते पुत्रानो निर्धनो धनवान् भवेत् रोगार्तमुच्यते रोगात् बद्धमुच्यते बंधनात् यदिष्टमं लोके तत् प्राप्नोति संशय ऐश्वर्यं राजसन्मानं भुक्तिं मुक्तिफलप्रदं विष्णुर्लोकैकसोपानं सर्वदुःखैकनाशनं सर्वेश्वर्यपदं सर्वमंगलकारकं मायावी परमानंद वक्त्या वैकुंठमुत्तम स्वामी पुष्करणी तीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद् व्यंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री व्यंकटेश स्तोत्रं संपूर्णं. तर हे व्यंकटेश स्तोत्र एकदा बोलायला आपल्याला एक मिनिट ते दीड मिनिट एवढा वेळ लागतो. तर इथे आपल्याला अशा प्रकारे एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र बोलून झाल्यानंतर मी कुलदेवीच्या टाकावरती कुंकवाने अभिषेक केला, म्हणजेच कुंकुमार्चन केलं, ते मी तुमच्याशी इथे शेअर करत आहे.
हरि ओम हिरण्यवर्णं हिरण्यं सुवर्णरजतसजां चंद्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो म आवह श्री महालक्ष्मी नमो नमः. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयं गावश्वं पुरुषाणहं श्री महालक्ष्मी नमो नमः.
अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवै श्रीर्मां देवी जुषतां श्रीमहालक्ष्मी नमो नमः. तां सोऽस्मितां हिरण्यप्राङ्काराम् आद्रां ज्वलन्ती तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवये श्रियं श्रीमहालक्ष्मी नमो नमः. चन्द्राप्रभसाय सदा ज्वलति श्रियं लोके देवजुष्टमुदनं तां पद्मे शरणं प्रपदे अलक्ष्मीर्मे नश्यत्वां त्वां वृणे श्रीमहालक्ष्मी नमो नमः. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तो मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः श्रीमहालक्ष्मी नमो नमः. उपैतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे श्रीमहालक्ष्मी नमो नमः. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठा अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वात् निर्मे गृहात् श्रीमहालक्ष्मी नमो नमः. गन्धद्वारा दुरादर्शाणि पुष्टा करिषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियं श्रीमहालक्ष्मी नमो नमः. मनसः कामाकुतिं वाच सत्यमशिमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रेयतां यशः श्रीमहालक्ष्मी नमो नमः. कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासे मे कुले मातरं पद्ममालिनी श्रीमहालक्ष्मी नमो नमः. आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लितवसमे गृहे निचदेवीं मातरं श्रियं वासे मे कुले श्रीमहालक्ष्मी नमो नमः. आद्रां यः कर्णीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो आवह श्रीमहालक्ष्मी नमो नमः. आद्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो आवह श्रीमहालक्ष्मी नमो नमः. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो द्वाशश्वान् विन्देयं पुरुषानहं श्रीमहालक्ष्मी नमो नमः. यः शुचिप्रयतो भूत्वा जुहुयाद्दाच मन्वहं सूक्तं पञ्चदशचं च श्रीकामसकृतं जपेत श्रीमहालक्ष्मी नमो नमः.
आणि आपण इथे श्रीसुक्तमचे पाच, अकरा, सोळा अशी आवर्तनं करू शकतो. पाच वेळा, अकरा वेळा किंवा सोळा वेळा पूर्ण श्रीसुक्तम म्हणून झाल्यानंतर शेवटी आपल्याला फलश्रुती म्हणायची असते. आता तुम्हाला इथे कॉईन दिसत असेल तर ते कॉईन यासाठी मी घेतले होते की एक आवर्तन पूर्ण झालं की एक कॉईन दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचा. जेवढा वेळा आपल्याला व्यंकट स्तोत्र किंवा श्रीसुक्तम म्हणायचं आहे तेवढे कॉईन अगोदरच काढून ठेवायचे, पाच, अकरा, सोळा किंवा एकवीस या प्रमाणात. तर हा होता आजचा छोटासा vlog. तर आजचा हा vlog तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.